श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं जवळजवळ 46 वर्षाची परंपरा असलेलं वांगीकरांचं मैदान. भव्य आणि दिव्य असं मैदान सकाळपासून पार पडलं. 6-6 या ठिकाणी 37 गट पळाले, 5-5 या ठिकाणी 7 सेमी पळाले आणि या ठिकाणी फायनलचा निकाल ऐका. फायनलचा निकाल 4 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या लॉबी टचला या ठिकाणी चारही खालचे क्रमांक आहेत 7, 6, 5, 4. त्या 4 गाड्यांना एकत्र रक्कम करून इन्व्हाइट टू 4 आणि जे काय 10 असेल शिल्ड असेल त्यासाठी या ठिकाणी चिठ्ठी दिली जाईल. पहिल्या या ठिकाणी उत्तीर्णाचा क्रमांक आहे तास क्रमांक 6 मधली गाडी गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली ही गाडी उत्तीर्णास पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली यांचा MH 50 सुंदर आणि त्यांच्यासोबत रणजितदादा पाटील विटेकरांचा जीवा ते आजच्या या मैदानात उत्तेजनांचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तीर्णाची गाडी तास क्रमांक 4 मधली गाडी कैलासवासी शामराव पाटोळे वांगी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ ही गाडी उत्तीर्णासाठी पात्र झाली.
कैलासवासी शामराव तांबे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पडी. श्याम कदम विटा, वैभव कदम विटा, अमोलदाजी आसामकरांचा चेंडू आणि त्यांच्यासोबत यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल ते आजच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी ठरले.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं 46 वर्षाची परंपरा असलेलं भव्य दिव्य वांगीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक 3 वर मधली गाडी वैभव शेरमुठे कुलगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. वैभव शेडमुडे कुलगाव बदलापूर, रेड्डी सिद्धी मोरगावकरांचा महबूब आणि त्यांच्यासोबत पवन श्यामराव राठोड जालना, तेजस सेठ फलटण यांचा देवा, देवा आणि मेहबूबाच्या मैदानात उत्तेजनाचे मानकरी.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथी उत्तेजनार्थ गाडी तास क्रमांक 2 मधली गाडी नाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बका असूर आणि त्यांच्यासोबत राहुल दादा फडतरे कडेपूर, प्रकाश बाबू फडतरे कडेपूरकरांचा वजीर, वजीर आणि बकासूर आजच्या या मैदानात उत्तेजनाचे मानकरी ठरले.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं एक जुनं आणि पारंपरिक मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधली गाडी श्री डोंगराई प्रसन्न कडेपूर प्रकाश पटोले कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
डोंगराई प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बाजीराव सेठ माने गर्णिकीकरांचा छबे आणि त्यांच्यासोबत प्रवीण मिस्त्री भुईज, राहुल आबा गाडगे राऊतवाडीकरांचा शंभू शंभू आणि छब्याची गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरली.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वांगीकरांचं 46 वर्षाची परंपरा असलेलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वाली गाडी मुकुंद कोंडलकर, स्वराज इंडस्ट्रीज, वडवाडी 4 या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पियुष शिंदे गर्णिकीकरांचा डस्टर आणि त्यांच्यासोबत मुकुंद मुकुंद सेठ कोंडाळकर, स्वराज इंडस्ट्रीज, वडवडी 4 यांचा संग्राम संग्राम आणि डस्टर आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वांगीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 नली गाडी बडेगाव प्रसन्न शिवम घोरपडे, सदाशिवगड, दादा सरकार विगर पडवेल आणि तांबे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवा तुषार घोरपडे, दादा सरकार वेगर पडवेल, सदाशिवगड, स्वर्गीय पंढरसेठ फडके वेगर पडवे यांचा तुफान आणि त्यांच्यासोबत विक्रम चव्हाण तांबे आणि गावडे साहेब तांबे यांचा सुंदर सुंदर आणि तुफान आजच्या या वांगी मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्गांचं पुन्हा वांगी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वांगी यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे.